हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि बायको, माझा लहान मुलगा रियांश phoenix Mallमध्ये आलो आहोत. हे phoenix Mall Kurla Westला आहे मुंबईमध्ये. तर चला, आज तुम्हाला सुट्टीच्या दिवशी phoenix Mall फिरून दाखवतो. वाव, ख्रिसमस असल्यामुळे खूप छान डेकोरेशन केलं आहे, पाहू शकता. मंडळी, ख्रिसमसचा सीझन आहे आणि खूप छान वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे लावले आहेत. आणि आज सुट्टी असल्यामुळे बऱ्यापैकी भारतीय प्रेक्षकांची गर्दी mallमध्ये आहे. चला मंडळी, 2 पॉईंटवर आम्ही फोटो काढला आणि छोटे व्हिडिओ पण तयार केलेत. तर आता आम्ही खाली जाणार ग्राउंडला. तिथे झुडिओचा शॉप आहे, तिथे आमच्या मुलांसाठी कपडे पाहणार आहोत. चलो रियांश, इथून आपण आता खाली उतरू. खाली उतरून आपण झुडिओमध्ये जाऊ.
आज बाळाची शॉपिंग करायची म्हणजे कानाची शॉपिंग करायची आहे.
याची आहे. आणि झुडिओ या शॉपमध्ये आता एंट्री केली आहे. आधी आम्ही लहान मुलांचं पाहणार आहोत.
चला ते आरशात दाखव. चला पुढे जाऊ. मंडळी पाहू शकता, खूप सारे लांब लाईन लागलेली आहे. साधारण पाऊण तास किंवा अर्धा तास तरी लागेल माझा नंबर यायला. मंडळी, मी माझ्या बाळासाठी ड्रेस आणि माझ्यासाठी एक ड्रेस घेतला. रेणू आणि माझं बाळ बाहेर थांबलेत, त्या झुडिओ स्टुडिओच्या बाहेर आहेत. पण जरा तो रडत होता म्हणून बाहेर गेली रेणू घेऊन. तर आता मी पण बाहेर जात आहे. तर मंडळी, आम्ही माझ्या मिसेसकडे जात आहे. मंडळी, माझा मुलगा खूप थोडा रडतोय, त्याच्यासाठी हा नवीन आहे, त्यामुळे आता आम्ही शॉपिंग करू की नाही करू माहीत नाही, पण ह्याला खेळवणं फार गरजेचं आहे. पाहू शकता. हो हो, कोण रडतंय? हा, कोण रडतंय? मस्त खेळायचं असतंय ना पिल्लू रियांश. हो हो, बघ बरं ही बाई बघ. मंडळी, आम्ही आता चाललो मॅक्स या स्टोअरमध्ये. चला, आत आम्ही एंट्री करणार आहोत. झालेली आहे. बाळाला घेऊन आम्ही शॉपिंग करत आहोत. आपली शॉपिंग नाही झाली, मॅक्समध्ये शॉपिंग नाही झाली. चला आपण बाहेर जाऊ. रियांश, हा, चल चल रियांश. झुकझुक गाडी.
मंडळी, आम्ही बऱ्यापैकी म्हणजे लहान मुलांसाठी खरेदी केली आहे. आता माझं बाळ रडत होतं म्हणून त्यांना दूध पाजवते रेणू, तर मी आता तिच्याकडे जात आहे. तर मंडळी, आमचा मुलगा, आमचं बाळ रडत आहे. आता आम्ही घरी निघणार आहोत. हो पा, थांबा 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 थांबा. चला मम्मा येते का बघ. मम्मा अरे रियांशी मम्मा कुठे आहे? हो चला आपण आता घरी जाऊ. हो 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 हो. चला मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.